प्रसाद क्षण करिता तक्षणी पतीची नौका तरली लेके कलावती नयनी. अंग ध्वजरायाचे पुत्र भेटती येऊनी. ऐसा भक्ता संकटे, ऐसा भक्ता संकटी पावसी तू चक्रपाणी, पावसी तू चक्रपाणी. जय जय दीन दयाला सत्य नारायण देवा, जय जय दीन दयाला सत्य नारायण देवा. अनन्य भावे पूजनी हे व्रतते नर आचरती. प्रीती कपोल विशिष्टाते देवनी संतती संपत्ती. स्वर्ग बहादुरी ते सर्वै भक्तने तुटती. राजा रंग समान, राजा रंग समान मानुने पावसी श्रीपती, मानुने पावसी श्रीपती. जय जय दीन दयाला सत्य नारायण देवा, जय जय दीन दयाला सत्य नारायण देवा. ऐसा करत अपार महिमा वर्णो मी कैसा. भक्ते पुरकर आचरिता पावसी जगदीशा. भक्तांचा कनवाळू कल्प तुमो सर्वेशा. मोरेश्वर तुझ वासुदेव, मोरेश्वर तुझ वासुदेव, तुझ भवनाशा, तुझ तुझ भवनाशा. जय जय दीन दयाला सत्य नारायण देवा, जय जय दीन दयाला सत्य नारायण देवा. पंचारती ओ वाळू, पंचारती ओ वाळू, श्रीपती तुझ भक्ती भावा, श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाला सत्य नारायण देवा, जय जय दीन दयाला सत्य
नारायण देवा. युग अठ्ठावीस विटवरी शोभा, वामनी रखुमाई शोभा. पुंडलिकाचा भेटी ब्रह्मा
भेटी चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे डोळगा. जय देव जय देव तुलसी माळा गळा करते वनपती. कासे पीतांबर कस्तुर
ललाटी देव सुरभर भेटी
हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जोडगा. जय देव जय देव
धन्य वेणुनाथा क्षेत्रपाला, सुवर्णाची कमळे
मला कळा राई रखमाबाई राणी सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा.
रुक्माई वल्लभ
राईच्या वल्लभ पावे तुलगा.
जय देव जय
देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागे माझे येती विद्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा.
सोडून वाचती.
रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुळगा.
देव जय देव.
देव. आषाढी कार्तिके भक्त जन येती व साधू जन येती चंद्रभागे माझे स्नान जे करते दर्शन हे नामाचे होय मुक्ती. केशवासी नामदेव
माधवासी नामदेव
भावे आरती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुळगा. जय देव जय देव.
वारील लोटांगण
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे अमे आलिंगन आनंद भूषण भावे वालिन मरे नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या अनंतमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनी
तुझा
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय आदिशं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
समर्पया.
हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे. हरे राम हरे राम राम हरे हरे.
राम राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती सत्यनारायण महाराज की सदा सर्वदा
श्री जय. सदा योग तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता.
जय जय रघुवीर समर्थ.
जय रघुवीर समर्थ.
कैलाश राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता उर्मी जळाली कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी मोर्या मोर्या मी बालकाने तुझी सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा तुझार पोटी.
शिवचंद्र मौळी माता मुक्ती जरा सिंधू भवदुःखहारी, शंभो मज कोण तारी. या मोर्या मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बालका पोटी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ओम यज्ञेन यज्ञमहंस देवा गंधर्मान्या प्रथमा संदे साक्षात् सन्ति देवा. ओम राजाधिराजाय प्रसय्यतने नमो गोपे शौनकारमे समे कामान काम कामामय्यं कामेश्वरो वै शौनो ध्यातो कुबेराजो वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं परमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमोन्दपर्या ईशा सार्वभौमशान्ता परार्धात कृते वय समुद्रपर्यन्ताया एकरार्विधिशोको भीतो मृतः सर्वे तारो मृतस्य वसन्वे आविशस्य कामप्रे विश्वे देवा सभासदेति. मंत्र पुष्पांजलि समर्पयामि. फुलं घ्या. ओम एकदंताय विघ्ने वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंते प्रचोदयात्. श्री सत्यनारायण महाराज की. आता प्रसाद सगळा घेऊन या.
बस हेच हेच.
हा बस, त्याच्यावर प्रसाद आता ठेवायचा.
टोपच अक्का. हा दोन्ही आण. ए माधवी, तुझी हेअरस्टाईल कोणी केले? माझी पण करायला सांगा.
आणि छोटा चमचा इथे इथे ठेव, इथे ठेव. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. एकही छोटा पाणी. ओम प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. तीन वेळा नैवेद्य हस्तप्रक्षालन समर्पयामि. बस बस बस, तिथे. भ्यो नमः. हरिद्रां कुंकुमं सौभाग्यदेवतां समर्पयामि. नमः. अक्षतपुंजेव अक्षतां समर्पयामि. एक फूल पाहिजे. सरस्वती देवताभ्यो नमः. नमस्कार. सौभाग्यदेवतां समर्पयामि. भ्यो नमः.
शतपुंजे वा अक्षतां समर्पयामि। नमः पुष्पाणि समर्पयामि। नमस्कार करायचा। सरस्वती देवताभ्यो नमः नमस्करोमि।
थांबा थांबा, राहू दे, राहू दे. प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
घ्या भाऊ.
ठेवू का?
थांब जरा, मंत्र बोलायचं.
ते ते शूटिंग मध्ये नको झोपी त्यांना.
आता नाकाला लागलो.
केसांना लावत असते.
खाऊन टाका. हे घ्या भाऊ.
प्रसाद घ्या.
खाऊन टाका. पूजा आवडली असेल.
सत्यनारायणच्या पूजेला नाही, तुलस वाते वाकून मुकेश रावांचे नाव घेते, सगळ्यांचे मान राखून.
तुलस.
हा.
ए नको.
जाऊन दे.
सासरे आहे छान, सासू आहे हौशी, प्रदीपरावांचं नाव घेते सत्यनारायणच्या दिवशी.
अरे वा.
करोले काय गेल्या या कानात जागा या काही.
बोला बोला, चला, उशीर होतो.
वाईट म्हणजे.
हो, उशीर होतोय, घ्या पटापटा.
हॅलो हॅलो, नाव घेतो ऐका, नाव घेतो ऐका सगळ्यांना बायका, नाव घेतो ऐका सगळ्यांच्या बायका, पण बायकात बायकांमध्ये माझी बायको सगळ्यात सुंदर बायका.
कपाटून वरती टाकले.
कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान. दूत कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान. व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून वृष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपला मानानी. नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून. राजदूताने पाहिली चोरी, आला तो चोर वाण्याच्या दारी. चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून. साधुवाण्यावरी आला केले दोघासी कैद तात्काळ. करता आणि करविता काय घडवितो आता, काय घडवितो आता.
ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा.
लीलावतीस दुःख बहु झाले, घरी ही द्रव्य चोरीस गेले. लागल्या मागू दोघीही भिक्षा, पूजा ना केल्याचीच ही शिक्षा. होते ब्राह्मणा घरी पूजन, आली कलावती ते पाहून. घरी सांगून तिने मातेला, घातली पूजा त्याच वेळेला. चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात, देव जाऊन देती दृष्टांत. दोघे निर्दोष असती व्यापारी, सोडून द्यावे त्यांना सत्वरी. सुटता कैदेतून तो वाणी, निघे भरून नौका द्रव्यानी. झाली इच्छा तोच देवाची, परीक्षा घेण्या साधुवाण्याची. येऊनी त्यास म्हणती भगवंत, ठेविले काय आहे नौकेत. म्हणे तो नौका माझी तरलेली, वेली व पाणी याने भरलेली. होवो खरे तुझे ते बोलून, यती ते दूर बसले जाऊन. द्रव्य गेले व पाने पाहिली, क्षमायतीची त्यानी मागितली. वेली पानाचे द्रव्य बनवून, दिले यतीने त्यास परतून. बांधवा संगे साधू वाण्यान, केले नारायणाचे पूजन. ठेवा हृदयी सत्यता, श्री हरीशी पूजिता, श्री हरीशी पूजिता.
ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा.
आला तो वाणी आपुल्या नगरात, जावई राहिला तो नौकेत. बातमी ऐकुनी आनंदाची, हर्षली भार्या साधुवाण्याची. गेली लीलावती ती चटकन, पतीचे घ्यावयास दर्शन. घरी कलावतीने भक्तीन, केले नारायणाचे पूजन. नाही केला प्रसाद भक्षण, तशीच गेली घेण्या दर्शन. म्हणून.
वृष्ट झाले भगवान, दिली नौका नदीत बुडवून. आकाशवाणी ती पडे काणी, आली कन्या प्रसाद त्यागुनी. तिचा पती मिळेल परतूनी, जर येईल प्रसाद भक्षूनी. घरी कलावतीने जाऊन, आली त्वरे प्रसाद भक्षून. पतीसह नौका पडली दृष्टीस, घातली पूजा हर्ष सर्वास. श्री प्रसाद भक्षिता लाभे सौख्य सर्वथा, लाभे सौख्य सर्वथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
ही एक अशक्य आयडिया आहे.
विकली जातील माझी चिलखतं. बाजारात अनेक मेटल हेड्स आहेत.
अरे पण मेटल हेडचा अर्थ तो होत नाही.
नको करूस मदत. मी एकटा जीव सदाशिवच भला आहे.